नांदेड वाघाळा मनपेवर भाजपाचाच महापौर बसेल. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचाच महापौर बसेल असा विश्वास भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केला आहे. नांदेड येथे आज भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी बूथ प्रमुखांचा मेळावा घेतला. यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांना मतदान कसे करावे आणि मतदान कसे करून घ्यावे याबाबत सविस्तर सूचना देण्यात आल्या. या मेळाव्यानंतर प्रतिक्रिया देताना रवींद्र चव्हाण म्हणाले की नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेवर भाजपाचा महापौर बसावा यासाठीच या मेळाव्याला त्यांनी संबोधित केलंय.
पण आधी त्यांचे गुन्हा आत्मसात करा. हा रोख तुमच्याकडे होता आणि समजने वाले को इशारा काफी आहे असं म्हणाले.
नितेश राणेंनाच माहीत असेल, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की आज मी नांदेडमध्ये नांदेडमध्ये पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी इथे आलेलो आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे की नांदेड महानगरपालिकेच्या निवडणुका या पंधरा तारखेला होऊ घातलेल्या आहेत. कार्यकर्ते, पदाधिकारी या सगळ्यांशी संवाद साधावा आणि त्या संवादाच्या माध्यमातून पंधरा तारखेला पंधरा तारखेला होणारं मतदान जे आहे ते मतदान भारतीय जनता पार्टीला जास्तीत जास्त कसं मिळेल, प्रत्येक प्रभागांमध्ये ज्या रचना आहेत त्या रचना तिथला असणारा शक्ती केंद्र प्रमुख आणि बूथ प्रमुख कशा पद्धतीने करेल या सगळ्या गोष्टीची माहिती ही आज देण्यासाठी मी इथे आलेलो आहे. त्यामुळे मला खात्री आहे की नांदेडमधले असणारे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे कामाला लागलेले आहेत आणि नांदेड महानगरपालिकेवरती नक्कीच महापौर हा भारतीय जनता पार्टीचाच बसेल. धन्यवाद.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.